जय शिवराय. आता जिंजीची इथं आम्ही किल्ल्याच्या मधोमध आलो तर आम्हाला ही व्यायामशाळा दिसते. सुंदर बांधकाम आहे व्यायामशाळेचं. बघा, दगडावरती दगड रचत सर्व बांधकाम केलेलं आहे. आता इथं आर्किओलॉजी डिपार्टमेंटने इथं आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया यांनी इथं तो मजकूर पण लिहिलेला आहे. 16 बाय 9 मीटर एवढी त्याची भिंत आहे. आणि आता आतमध्ये चाललो. ही व्यायामशाळा नक्कीच शिवकाळामध्येच बनली असणार मला असं वाटतं. तर आता आतमध्ये चाललो आहे, आतमधला व्हिडिओ पण तुम्हाला दाखवतो. व्यायामशाळेच्या आतमध्ये आलेलो आम्ही. आता व्यायामशाळेचा जो खालचा जो आहे <clears throat> दगडांमध्ये लादी कोरलेली आहे आणि असं बांधकाम केलेलं आहे. कुठेही दगड वरती खाली नाही. सुंदर प्रकारे हे व्यायामशाळेचं बांधकाम आहे. नंतर मला असं वाटतं की हे प्लास्टर नंतर केलेलं असणार, पण बाहेरून पूर्ण दगडांचं बांधकाम आहे. आतमध्ये प्लास्टर हे ब्रिटिश काळामध्ये झालं असणार. तर सुंदर व्यायामशाळा तुम्हाला ही, तुम्ही जिंजीला आले तर ही आपल्या मराठ्यांची व्यायामशाळा तुम्हाला पाहायला मिळेल. इथं कसरत, मावळे कसरत असतील, व्यायाम करत असतील, कुस्त्या खेळत असतील, ही ती व्यायामशाळा आहे. नक्कीच तुम्हाला इथला अनुभव चांगला मिळेल. जय शिवराय.